केंद्र शासनानं 28 जुलै 2025ला एक सडक परिवहन राजमार्ग मंत्रालयाने एक अधिसूचना काढलेली आहे आणि या अधिसूचनेमध्ये 18 ऑगस्ट पर्यंत सजेशन ऑब्जेक्शन या देशातल्या ट्रॅक्टर ट्रॉली मालकांच्याकडून मागितलेलं आहे. हे सजेशन ऑब्जेक्शन किंवा ही अधिसूचना काय आहे मी पहिल्यांदा आपल्याला समजावून सांगतो. या अधिसूचनेच्या माध्यमातून देशातल्या प्रत्येक ट्रॅक्टर ट्रॉली मालकानं ट्रॅक्टरला GPS आधारित व्हेकल लोकेशन ट्रॅकिंग डिव्हाइस VLTD बसवावा. म्हणजे प्रत्येक ट्रॅक्टर ट्रॉली मालकानं VLTD बसवावा या देशातल्या, ज्याची किंमत 8 ते 15 हजार रुपये असणार आहे. दुसरं, नवीन नियम म्हणतो ट्रॅक्टरमध्ये इव्हेंट डाटा रेकॉर्डर EDR, म्हणजे विमानात जसा ब्लॅक बॉक्स असतो तसा ब्लॅक बॉक्स बसवावा असं त्यामध्ये म्हणतं. त्याचा अजून ब्लॅक बॉक्स त्या किमतीचा किती आम्हाला माहित नाही, पण अंदाजे किंमत 10 ते 15 हजार असण्याची शक्यता, कारण की बाजारपेठमध्ये त्याची किंमत कुठं मिळत नाही. आणि या RFID ट्रॉलीवर लावलेला असेल. दुसरा, ट्रॉली आणि कपलिंग एक नव्या पद्धतीचं बसवा असं त्यांचं म्हणणं आहे. RFID reader जोडला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. तर हे तीन मुद्दे करत असताना या देशात जवळजवळ 90 लाख ट्रॅक्टर ट्रॉली आहे. ट्रॉलीची संख्या माझ्याकडे आकडेवारी अधिकृत नाही आहे, परंतु किमान 90 लाख ट्रॅक्टर या देशामध्ये, त्यातले किमान 20 लाख ट्रॅक्टर या महाराष्ट्रामध्ये साधारणपणे आपल्याकडे आहेत. आणि ज्या ज्या लोकांच्याकडे ट्रॅक्टर आहेत त्यांनी साधारणपणे त्याला ट्रॉली वेगवेगळ्या कारणासाठी करून घेतलेले आहे, हे आपल्याला देखील सगळ्यांना माहित आहे. मग शेतातलं साहित्य घेऊन जाण्यासाठी असू दे, शेतातलं धान्य घेऊन जाण्यासाठी असू दे किंवा वैरण घेऊन जाण्यासाठी असू दे, ट्रॅक्टर ट्रॉलीचा वापर हा शेतकरी सातत्यानं त्या ठिकाणी करत असतो. आणि म्हणून या सगळ्याचा विचार केला तर किमान शेतकऱ्याला 25 ते 30 हजार रुपयाचा फटका हा या ठिकाणी बसणार आहे. आणि पुढच्या वर्षभराच्या काळामध्ये हे सगळं लावावं या पद्धतीची ही अधिसूचना केंद्र शासनानं त्या ठिकाणी काढलेली आहे. त्यामुळं 18 जुलैला निघालेली केंद्र अधिसूचना याची मुदत 18 ऑगस्ट पर्यंत आहे. पण आज आम्ही पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या राज्यातल्या शेतकऱ्यांना, ज्यांचा ट्रॅक्टर ट्रॉली स्वतःचे आहे, या सगळ्यांना आम्ही विनंती करतोय की आज आम्ही गुगल फॉर्म देखील सोशल मीडियावर टाकणार आहे. आमच्या सगळ्या सोशल मीडियाच्या लिंकवर तो गुगल फॉर्म असणार आहे.
कारण की हे ऑब्जेक्शन या अधिसूचनेला 18 ऑगस्ट पर्यंत ऑब्जेक्शन केंद्र शासनाकडे पोहोचावेत असं केंद्रानं सांगितलं आणि ते ईमेलद्वारे किंवा पोस्टाद्वारे. आता पोस्टानं पत्र पोहोचेपर्यंत 18 ऑगस्ट तारीख कदाचित निघून जाईल. ज्यांना पोस्टानं शक्य आहे त्यांनी पोस्टानं पाठवावं, परंतु ज्यांना ईमेल करून पाठवावं. आणि म्हणून ही प्रेस कॉन्फरन्स आम्ही घेतलेली आहे की तुमच्या माध्यमातून हा एक अन्यायकारक कायदा जो येऊ पाहतोय, म्हणजे अजून कायदा झालेला नाही, या कायद्यासंदर्भातल्या सूचना शेतकऱ्यांनी आणि लोकांनी त्यातले स्टेक होल्डर जे आहेत त्यांनी त्या ठिकाणी द्याव्यात अशी सरकारची अपेक्षा आहे. आणि म्हणून हा विषय 18 जुलैला आल्यापासून अजून लोकांच्यापर्यंत पोहोचलेला नाही आहे. तो सामान्य जनतेपर्यंत जावा, नाही तर उद्या केंद्र शासन म्हणेल आम्ही अधिसूचना काढली, त्याला सजेशन ऑब्जेक्शन काय आलीच नाही ऑब्जेक्शन. त्यामुळे आम्ही याची अंमलबजावणीचा प्लॅन त्यांनी ऑलरेडी त्या अधिसूचनेमध्ये टाकलेला आहे की पुढच्या किती वर्षभरामध्ये ही सगळं अंमलबजावणी होणार आहे. तर या GPS tracker किंवा ब्लॅक बॉक्स हा ट्रॅक्टर ट्रॉलीला बसवायची ही कुणाच्या डोक्यातलं सुपीक आयडिया आली माहीत नाही, परंतु याला शेतकरी म्हणून आमचा प्रखर विरोध असेल. एका बाजूला शेतकरी आर्थिक अडचणीत आहे, त्याची कर्जमाफी होत नाही आणि दुसऱ्या बाजूला हमीभाव मिळत नाही. अशा परिस्थितीत आणखीन 5-25 हजारचा बोजा हा शेतकऱ्याच्यावर टाकला जातो आणि मग त्याला ऑब्जेक्शन घ्यावं या दृष्टीनं आज आम्ही लोकांना आवाहन करतो.